कधी असं होतं का, मनात खूप विचार, बेचैनी, ताण? अशा वेळी मी स्वतः एक छोटासा आणि पवित्र मंत्र म्हणते. तो मनाला लगेच स्थिर करतो. आज तो गणेश गायत्री मंत्र तुम्हालाही शांतपणे सांगणार आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी कविता, राधे कवीवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण कितीही व्यस्त असलो तरी आपल्या मनाला थोडंसं सांभाळणं, जपणं खूप महत्त्वाचं असतं. गणेश गायत्री मंत्र हा अनेक भक्त परंपरेनुसार मन शांत करण्यासाठी म्हणतात. हा कुठलाही जादुई उपाय नाही, फक्त शांतता, श्रद्धा आणि आतून मिळणारा समाधान. आज मी तुम्हाला हा मंत्र खूप सोप्या, प्रेमळ पद्धतीने सांगणार आहे. सर्वात आधी हा पवित्र मंत्र ऐका. ओम एकदंताय विद्महे, वक्रतुंडाय धीमहि, तन्नो दंती प्रचोदयात. याचा अर्थ काय? आपण बाप्पाकडून बुद्धी, विवेक आणि योग्य दिशा अशी विनंती करतो. अनेक लोक मानतात की या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते, एकाग्रता वाढते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. हे एक आध्यात्मिक साधना आहे जी श्रद्धेने आणि नियमितपणे केली जाते. परंपरेनुसार मंत्राचा जप एकशे आठ वेळा करणे पवित्र मानले जाते. त्यासाठी माळेचा वापर करता येतो. रोजच्या व्यस्त आयुष्यात अकरा किंवा एकवीस वेळा जप केला तरी चालेल. मन खूप शांत होतं. मी स्वतः एकवीस वेळा करायला प्राधान्य देते, कारण मी जॉबला जाते. मला जसा वेळ मिळतो तसा मी करते. लक्षात ठेवा, संख्येपेक्षा भावना आणि श्रद्धा महत्त्वाची असते. अनेक लोक सकाळी स्नान करून स्वच्छ वातावरणात बसून हा जप करतात. तुम्ही एका शांत जागी बसा, डोळे मिटून घ्या आणि मनापासून मंत्राचा उच्चार करा. काही लोक मनातून उच्चारतात तर काही मोठ्याने. कोणतीही कठोर नियम नाही. तुमच्या सोयीनुसार भक्तिभावाने करा. इच्छा असेल तर एक छोटा दीप लावा, दोन तीन दीर्घ श्वास घ्या आणि मनात बाप्पाचं स्मरण करा. मग हळूवार सुरात मंत्र म्हणायला सुरुवात करा. हे सगळं परंपरेनुसार आहे. मन शांत असेल ते सर्वात महत्त्वाचं आहे. हिंदू संस्कृतीत गणपतीला सर्व कार्यांच्या सुरुवातीला पूजले जाते. मंत्राचा जप हा एक मानसिक व्यायाम आहे, ज्यामुळे मन शांत होते, आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मकता येते. अर्थातच कोणत्याही मंत्राचे चमत्कार होतील असे नाही, पण नियमित साधनेमुळे मनाला बळ मिळते आणि आपण अधिक केंद्रित राहू शकतो.
मंत्र जप करताना फक्त याच गोष्टीची काळजी घ्या, जबरदस्तीने किंवा ताणतणावात जप करू नका. कुठल्याही चमत्काराची अपेक्षा ठेवू नका. नियमितपणे ठेवा, पण स्वतःवर दबाव टाकू नका. हे एक आध्यात्मिक सराव आहे, जीवनशैलीचा एक भाग आहे. हा मंत्र कोणताही वयोगट करू शकतो. घरातील मोठे, ज्येष्ठ व्यक्ती, रोज साधना करणारे, ताणात असलेले वर्किंग लोक किंवा आपल्या मनाला थोडी शांतता हवी आहे असे सर्वजण हा मंत्राचा जप करू शकता. जर ही शांत आणि भक्तिभावाने सांगितलेली माहिती तुम्हाला मनाला स्पर्श करणारी वाटली असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि अशीच डिवोशनल आणि पॉझिटिव्ह माहिती मिळत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी आशीर्वादासारखा आहे. आपल्या जीवनात सदैव बुद्धी, विवेक आणि शांतता नांदो. गणपती बाप्पा तुमच्या परिवाराला नेहमी प्रेम, समाधान आणि योग्य दिशा देवो, हीच मनापासून प्रार्थना. धन्यवाद मंडळी. जय गणेश. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.